चंद्रपूर जिल्ह्यातील ग्रामीण व दुर्गम भागातील नागरिकांच्या गृह विभागासंदर्भातील समस्यांचे निवारण करण्यासाठी चंद्रपूर जिल्ह्यात आता पोलीस ठाणे स्तरावर तक्रार निवारण दिन आयोजित करण्यात येत आहे. पूर्ण दिवस घालवून विविध ठिकाणाहून वृद्ध व महिला पोलीस अधीक्षक कार्यालयात छोट्या छोट्या तक्रारींच्या निवारणासाठी येत होते. त्यावर उपाय म्हणून पोलीस ठाणे स्तरावर वरिष्ठ अधिकारी प्रत्येक मंगळवार आणि शुक्रवारी तक्रारी ऐकून त्यावर तातडीने कार्यवाही करणार आहेत. पहिल्याच तक्रार निवारण दिनी बल्लारपूर पोलीस ठाण्यात स्वतः पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन उपस्थित झाले व त्यांनी नागरिकांच्या विविध तक्रारी ऐकून घेत त्यावर अधिकाऱ्यांना निर्देश देत दिलासा दिलाय. आगामी काळात हा तक्रार निवारण दिन असा सुरू राहील असा विश्वास पोलीस अधीक्षकांनी व्यक्त केला.
नवीन उप- उपक्रम राबवलेला आहे. त्यामध्ये वरिष्ठ अधिकारी म्हणजे S P, additional S P, S D P Os, आम्ही एक एक ठाण्यामध्ये बसून प्रत्येक तक्रारदारच्या जे जे निवारण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आजच्या दिवशी मी जिल्हा अधीक्षक म्हणून आम्ही बल्लारशामध्ये आजच्या दिवशी तक्रार निवारणासाठी इकडे आलेले आहे. त्यामध्ये बरेच लोक माझ्यासमोर त्यांच्या तक्रार, ते जुने तक्रार असो या नवीन तक्रार असो, हे माझ्यासमोर मांडलेले आहे. त्या अनुषंगाने आम्ही संबंधित अधिकारीला पण आम्ही सुचविलेले आहे की तक्रार अ, तक्रार लवकरात लवकर निर्गती करा म्हणून. आणि जे तक्रार निवारण जे उपक्रम अभि आता रा राबवलेला आहे, तर मुख्य उद्देश असा आहे की बरेच तक्रार पेंडिंग आहे. आणि दुसरा विषय असा आहे की काही लोक खूप लांबून ये- हा इकडे पोहोचत आहे एस पी ऑफिसकडे, काही गोंडपिंपरीवरून, ब्रह्मपुरीवरून, चिमूर. ते कंप्लेंट पण दिलेलं आहे पोलीस स्टेशनकडे, तिकडे निवारण होत नाही म्हणून तो एस पी ऑफिसकडे येत आहे. तो त्यासाठी त्यांच्यात खूप त्रास होत आहे. तो आम्ही जे माननीय मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं होता ग्रीव्हन्स रिड्रेसलबद्दल, जो तक्रार निवारणबद्दल, तो आम्ही सिरियसली घेत आहोत. त्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक मंगळवारी आणि प्रत्येक शुक्रवारी आम्ही काही काही पोलीस स्टेशनला भेट देऊन तिकडे सर्व तक्रारदारला बोलून आम्ही पोलीस स्टेशन स्तरावर निर्गती करण्यासाठी प्रयत्न करतो.